तुझा संबंध काय त्याच्याशी? पहिली गोष्ट, तुम्हाला ज्याच्यासाठी घेतले तेवढंच करा. जो तुमचा संबंध नाही त्याच्यात लक्ष घालू नका. तुमचं कामच नाही ते. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेत का? पण मला असं वाटतं की जेवढं आपलं काम आहे ना तेवढंच आपण करावं. जे आपलं काम नाही ना त्याच्यात आपण लक्ष घालू नये.
आपल्या टी व्हीचा प्राईम टाईम सात ते नऊ, सात ते दहा असा होता. मध्यंतरी मग तो थोडा अलीकडे आला, सहाच्या मालिका चॅनलने आणल्या, थोड्या साडेपाचच्या आणल्या, मग आता दुपारचाही एक टाइम स्लॉट सुरू झाला आहे. खरंच प्राईम टाईम महत्त्वाचा असतो का मालिकेसाठी? आणि तुम तुमच्यापर्यंत काय चित्र येतं जेव्हा एखादी मालिका उचलून दुसरीकडे फिरवली जाते, कारण नेमकं कलाकार म्हणून तुम्हाला काय असतं वाटतं?
आपल्या बोलण्यात कधी किती वाजता मालिका आहे आणि मग मी करेन असं कधी आलंय? आठला आहे का? नाही, मी नाही करणार. दुपारची आहे मग नाहीच करणार मी. तुझा संबंध काय त्याच्याशी? पहिली गोष्ट, तू ऍक्टर आहेस, तुला या कॅरेक्टरसाठी घेतलंय, याचे तुला पैसे मिळणार आहेत, तुझे इतके दिवस लागणार आहेत, तुला तेवढंच करायचंय आणि तुला बाहेर जायचंय. तो कॉल आयदर प्रोडक्शन हाऊसचा आहे, चॅनलचा आहे, फार फार तर दिग्दर्शक त्याच्यामध्ये काहीतरी म्हणू शकतो. ऍक्टरचा संबंध आला कुठे? आणि स्लॉट बदलला म्हणून ऍक्टरने, म्हणजे उद्या तुम्ही प्रयोगाला तुम्हाला रात्रीचा मिळाला, तुम्ही दुपारचा तर घाण प्रयोग करणार आहात. आठचा असेल तर उत्तम करणार, दुपारी चारचा मिळाला तर काय वाईट प्रयोग करणार आहात? आणि सिनेमा पण वेगवेगळ्या एक्सप्रेशनचे देऊन ठेवणार का तुम्ही, की सकाळी अकराचा लागला शो तर आमचं चांगलं काम नसेल, पण संध्याकाळचं मिळालं सहाचं तर आमचं चांगलं काम बघायला मिळेल, असा पिक्चर करणार आहात? काय करणार आहात तुम्ही? तुमचा संबंध काय या गोष्टीशी ऍक्टर म्हणून? तुम्हाला ज्याच्यासाठी घेतले तेवढंच करा. जो तुमचा संबंध नाही त्याच्यात लक्ष घालू नका. तुम्हाला चांगलं काम करता यावं किंवा चांगलं काम करता येतं म्हणून घेतलंय. स्लॉट चेंज झाला आणि आम्हाला दुःख झाला, तुमचं तुमचं कामच नाही ते, तुमचा संबंधच नाही त्या गोष्टींशी. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेत का? साडेसातचा असेल तरच मी काम करणार, हा मुद्दाच कुठनं आला?
कलाकारच मुद्दा आणला.
हा कलाकारांचा संबंधच नाही पण या मुद्द्याशी. हा पूर्णपणे चॅनलचा डिसिजन आहे, ह्याच्यात कलाकारांचा संबंध आला कुठे? दिग्दर्शकाचाही संबंध नाही खरं तर. फार फार तर प्रोडक्शन हाऊसचा असू शकतो, ह्याच्या पलीकडे कोणाचा असू शकत नाही. माझ्या आईला फार वाईट वाटलं दुपारचा स्लॉट झाला. तुझ्या आईचा संबंध काय त्याशी? तू झी फायवर बघ, त्याच वेळेस बघ आणि साडेसात वाजता. काहीही संबंध नाही. आपण मला असं वाटतं की जेवढं आपलं काम आहे ना तेवढंच आपण करावं. जे आपलं काम नाही ना त्याच्यात आपण लक्ष घालू नये.
उद्या आता हा साडेसातचा शो जर झीनी ठरवलं की नाही मला अडीचचा करायचा आहे, तर आमचा काय संबंध आहे माझा आणि तेजूचा? त्यांचं चॅनल, त्यांचे पैसे, ते ठरवणार कुठे लावायचं आहे. मला काम करण्यासाठी घेतलंय. दुपारच्या स्लॉट केली माझे पैसे कमी झाले तर माझा संबंध येईल, बरोबर ना? पण मला जर तेवढेच देत आहेत तर तुम्ही अडीचचा लावा नाही तर पहाटे सहाचा लावा, माझा काय संबंध आहे?